भाजप हा फार मोठा घातकी पक्ष आहे. कुणाचा घात कधी करेल हे सांगता येणार नाही.
त्या आरोप कुणीही करतात, काय पुरावे आहेत तुमच्याकडं?
हो, भ्रष्टाचाराला पुरावे कुठं असतात हो?
नेते कुठे आहेत तुमच्याकडे? राष्ट्रवादीतून तुमच्याकडे आलेल्या संजोग वाघेरेंना उमेदवारी दिली. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी तुम्हाला जय महाराष्ट्र केलाय.
ते जर विजय झाले असते तर त्या ठिकाणी ते निश्चितपणे आमच्याबरोबर असते.
यावर्षीचं महापालिकेचं बजेट हे जवळजवळ साडेनऊ हजार कोटीचं बजेट आहे.
अहो, तिजोरीत पैसा नाही राहिला महानगरपालिकेच्या.
महाराष्ट्राच्या राजकारणात तब्बल दोन दशकानंतर ठाकरे बंधू एकत्र आले. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शिवसैनिकांनी मनसैनिकांनी एकत्र येत रस्त्यावरती आनंद साजरा केला. पण काही वेळानंतर या दोन्हींकडचे लोक जे आहेत ते ठाकरे बंधूंना सोडून गेले. मैदान आणि ही परिस्थिती केवळ काही शहरांपुरती मर्यादित राहिली नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या गोष्टी घडल्या. पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा ही गोष्ट घडली. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसैनिक शिवसेनेकडे पिंपरी चिंचवड शहरामध्ये साठ एकोणसाठ जागा शिवसेना लढवत असली, एकोणीस जागा मन मनसे लढवत असली तरीसुद्धा त्यांचे सेनापती हे मैदानामध्ये नाही आहेत. या सगळ्या परिस्थितीत महापालिकेच्या या रणसंग्रामात शिवसेनेचा निभाव लागेल का, याच विषयावरती आपण आसपासच्या क्षकिरण या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे माजी आमदार ॲडव्होकेट Gautam Chabhukswar. तुम्हाला नमस्कार. तुमचे नऊच्या नऊ लोक हे सोडून गेलेले आहेत, तरीसुद्धा एकोणसाठ जागा तुम्ही आणि एकोणीस जागा मनसे लढवताय, काय भवितव्य दिसतंय?
पिंपरी चिंचवडमध्ये फक्त शिवसेनेपुरता विषय नाही आहे हा, भाजपचे लोक पण गेले. सगळ्यात मोठा फटका तर अजित पवारांच्या पक्षाला लागलेला आहे, कारण की अजितदादांचे अनेक लोक बी जे पीमध्ये गेले आणि बी जे पीचे लोक पण देखील अजितदादांकडे आलेले. आणि ही परिस्थिती केवळ पिंपरी चिंचवडपुरती नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे राजकारण जो विश्वास आणि राजकारणामध्ये जी नीतिमत्ता होती ती अगदी खालावलेली आहे. त्याच्यामुळं आमचे हे जे नऊ नगरसेवक गेलेले आहेत त्याचं आम्हाला काही विशेष वाटत नाही, कारण की पिंपरी चिंचवडने आमचा मतदार जो आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा तो जागेवर आहे. त्याच्यामुळं कितीही नगरसेवक निघून गेले असतील तर त्या ठिकाणी आम्ही सक्षम असे उमेदवार दिलेले आहेत आणि निश्चितपणे जे निघून गेलेले आहेत त्यांचा मतदार हे पराभव करतील अशा पद्धतीचा आम्हाला आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, आमचे येणाऱ्या महापालिकेमध्ये अनेक नगरसेवक निवडून येतील.
तुम्ही म्हणताय की जे सोडून गेलेत नगरसेवक त्यांनी तुम्हाला फरक पडणार नाही, शिवसेनेचा मतदार जाग जागेवर आहे. खरं तर शिवसेनेनं या शहरामध्ये आमदार दिले, खासदार दिले, पण महापालिकेमध्ये मात्र शिवसेनेची ताकद वाढू शकली नाही, याची काय कारणं आहेत?
नाही, काय माहिती आहे का, या ठिकाणी आमचे चौदा नगरसेवक मागच्या वेळेस होते दोन हजार बाराला. त्याच्यानंतर आमचे नऊ नगरसेवक मागच्या वेळेस सतराला आम्ही निवडून दिले, लोकांनी निवडून दिले. आणि आम्ही ज्या पद्धती आमचे लोकसभेत चांगली लोकं आम्हाला मतदान करतात, विधानसभेत देखील आम्हाला मतदान करतात, पण स्थानिक लेवलला वेगवेगळी समीकरणं असतात, त्या समीकरणामुळं आम्ही थोडेसे मागे पडतो. परंतु आमचा कार्यकर्ता जो पिंपरी चिंचवडचा आहे तो जागेवरच आहे आणि तो कष्ट करतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासाठी आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे जातो.
नेते किती राहिले ता या कार्यकर्त्यांना किंवा या मतदारांना विश्वास द्यायला, बळ द्यायला नेते कुठे आहेत तुमच्याकडे?
नाही, आता तर सगळी जबाबदारी मीच हे करतो. आमचे नेते सचिन आहेर आहेत, ते पुणे जिल्हा बघतात. त्यानंतर केसरनाथ पाटील आहेत, ते देखील पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगलं काम करतात. आमच्याकडं एकोणसाठ जर उमेदवारी अर्ज आलेले आहेत आणि एकशे चोवीस आले आले होते, त्यापैकी एकोणसाठ लोकांना आम्ही उमेदवारी दिली. त्याच्यामुळं असं म्हणता येणार नाही की आमच्याकडं उमेदवार नाही म्हणून. आम्ही सक्षमपणे या महानगरपालिकेमध्ये निवड उमेदवार निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
खरं तर मावळ लोकसभा म्हणजे शिवसेना हे गणित होतं. या लोकसभेला तुम्ही राष्ट्रवादीतून तुमच्याकडे आलेल्या संजोग वाघेरेंना उमेदवारी दिली, प्रचार केला, त्यांनी मशाल हातात घेतली, सगळं काही केलं. पण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे जसे विधानसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावर ते तुमच्याकडे आले होते, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी तुम्हाला जय महाराष्ट्र केलाय.
काय आहे माहिती आहे का, ते जर विजय झाले असते तर त्या ठिकाणी ते निश्चितपणे आमच्याबरोबर असते, परंतु भाजपने प्रलोभन दिलं आणि भाजप पक्ष प्रलोभन देण्यामध्ये पटाईत आहे. अनेकांना अनेक प्रलोभन त्यांनी दिलेले आहे, त्याच्यामुळं कुठलं प्रलोभन दिलं असतील ते आम्हाला माहीत नाही, पण ते त्याला बळी पडले आणि त्या ठिकाणी गेले. असे आमचा तर पूर्ण महाराष्ट्रात पक्ष फुटला, आमचे खासदार फुटले, आमचे आमदार फुटले, परंतु आमचा मतदार जो आहे तो जागेवरच आहे. तो काय उद्धव साहेबांना सोडायला तयार नाहीत, त्याच्यामुळं गेले तरी आम्हाला फरक पडणार नाही. आम्ही नवीन नेतृत्व तयार करू.
विधानसभेच्या वेळेस तुम्ही त्यांच्यावरती विश्वास दाखवला होता आणि त्यांना तिकीट दिलं होतं.
बरोबर आहे बरोबर आहे.
हां, त्यानंतर असं काय घडलं की त्यांनी महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती तुमच्या पाठीत खंजीर खुपसला?
हो आहे निश्चितपणे. आज ते बी जे पीच्या तिकिटावर त्यांच्या पत्नी लढतायत.
त्यांना जर भविष्यामध्ये जर प्रलोभन दाखवलं असेल तर त्याला आम्ही काय करू शकत नाही. आणि भाजप हा फार मोठा घातकी पक्ष आहे, कुणाचा घात कधी करेल हे सांगता येणार नाही. याची प्रचिती त्यांना निश्चितपणे एक दिवस येईल.
या दोन हजार सतराला या शहरामध्ये सत्तांतर झालं, भाजप आलं सत्तेवरती. नऊ वर्षांनी आता निवडणूक होतीये. या नऊ वर्षात काय घडलंय शहरात?
घडण्यासारखं भरपूर काही घडलेलं आहे. तसं पाहिलं तर सतराला इलेक्शन झालं आणि सत्याहत्तर जागा भाजपच्या आल्या, परंतु ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवड शहर डेव्हलप व्हायला पाहिजे होतं तशा पद्धतीच्या योजना काय झालेल्या नाहीत. भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं आले आणि प्रशासकीय काळामध्ये तर खूप मोठा भ्रष्टाचार झाला. तुम्हाला माहीत असेल, त्यांची सत्ता असताना त्यांचे एक स्टँडिंग कमिटी चेअरमन भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये त्यांना येरवडा जेलमध्ये जावं लागलं. त्याच्यानंतर प्रश प्रशासकीय काळामध्ये तर अनेक टेंडर जे आहेत ते पंचवीस तीस टक्के अबोव ते टेंडर गेलेले आहेत आणि प्रशासकीय काळ असल्यामुळं त्यांना विचारणा करण्यात कोणीच नव्हतं, त्याच्यामुळं खूप मोठा भ्रष्टाचार झाला. आता येणाऱ्या महानगरपालिकेत जर निश्चितपणे आमचे नगरसेवक निवडून येतील आणि त्याची विचारणा आम्ही त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणे.
प्रशासन स्वतःच्या मर्जीनं एवढा मोठा भ्रष्टाचार करू शकतं. यावर्षीचं महापालिकेचं बजेट हे जवळजवळ साडेनऊ हजार कोटीचं बजेट आहे.
अहो, तिजोरीत पैसा नाही राहिला महानगरपालिकेच्या. मी पंचवीस वर्ष महानगरपालिकेत काढले, परंतु अशी कधीच परिस्थिती निर्माण झाली नाही की महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये पैसा आहे. ही पहिल्यांदा या प्रशासकीय काळामध्ये ती परिस्थिती निर्माण झाली आणि आज महानगरपालिकेकडं पैसे नाहीत, तिजोरीमध्ये खडखडाट आहेत, कामगारांचे पेमेंट पण आठ आठ दहा दहा दिवस पुढे ढकलले जातात. त्याच्यामुळे येणारी महानगरपालिका जी असेल आणि नगरसेवक असतील त्या ठिकाणी पैसे खर्च करण्यासाठी त्यांना मिळणार नाही.
प्रशासन प्रशासनासोबत या सगळ्यामध्ये कुणाची मिलीभगत आहे?
आता स्थानिक ज्यांची सत्ता आहे ते सत्ताधारी आमदार हे निश्चितपणे जे आज महाराष्ट्र शासनात बसलेले आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली खाली सगळं हे चालू आहे आणि त्यांना अधिकाऱ्यांना पण निर्भय निर्भयता प्राप्त झालेली आहे. काही पण करायला लागलेत, कोण विचारणार नाही, जनरल बॉडी नाही, नगरसेवक नाही, कुठल्या गोष्टी नाही, महानगरपालिकेत कोण जात नाही लोकप्रतिनिधी, आणि त्याच्यामुळं त्यांना विचारणा करणारा कोणी नसल्यामुळं ते बेफामपणे भ्रष्टाचार करीत आहेत.
या शहरामध्ये एस आर एचं जे प्रोजेक्ट आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये राबवले जात आहेत. एस आर एच्या प्रोजेक्टची काय परिस्थिती आहे?
एस आर एचा प्रोजेक्टमध्ये सगळे सत्ताधारी पक्षातील आमदार आणि नगरसेवक अडकलेले आहेत. आणि ही जी इलेक्शन आहे आता येणाऱ्या महानगरपालिकेचे, ज्या ज्या ठिकाणी एस आर ए आहे त्या त्या ठिकाणी आम्हाला काहीतरी एस आर एच्या माध्यमातून काहीतरी प्राप्त होईल या हेतूने त्या सगळ्या निवडणुका पैशाच्या जोरावर सत्ताधारी पक्ष जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये आहे.
पण तुम्ही सत्ताधाऱ्यांवरती जेव्हा हे सगळे आरोप करताय त्यावेळेस सत्ताधारी असलेली भाजपमधले लोक आहेत, त्यांचे जे आमदार आहेत ते असं म्हणतात की पुरावे कुठं सादर करताय, आरोप कुणीही करतायत, काय पुरावे आहेत तुमच्याकडं?
अहो, भ्रष्टाचाराला पुरावे कुठं असतात हो? भ्रष्टाचाराला पुरावे नसतात. भ्रष्टाचार केला जातो, पुरावे आपण कोर्टामध्ये सादर करतो. पब्लिकमध्ये कधी आपण पुरावे सादर करायला लागलो? पब्लिकमध्ये ह्या गोष्टी कधी होत नाही. जर एखाद्या भ्रष्टाचार प्रकरण कोर्टात गेलं त्या ठिकाणी पुरावा देण्यात येतो. पब्लिकमध्ये लोकल बॉडीच्या याच्यावर
पण मग असे आरोप तर कुणीही काही कोणावर करेल ना,
आहेत ना आरोप आहे, तथ्य आहे त्यामध्ये. आज ह्या पिंपरी चिंचवडमध्ये एस आर ए जे प्रोजेक्ट आहेत <coughs> कोट्यावधी रुपयाचे प्रोजेक्ट आम्ही ऐकतो ना, आम्ही ऐकतो, आम्हाला माहीत आहे कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये त्या ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहेत ते आम्हाला माहीत आहे. परंतु आता तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना पुरावे द्यायचे म्हटले आम्हाला पण कठीण होऊन जातं. पण ऐकतो आणि प्रत्यक्षात पाहतो देखील आम्ही.
पण वेळ पडली तर कागदपत्र सादर करू शकतो.
आहेत कागदपत्र बऱ्याच ठिकाणी आहेत. टी डी आरचा पण घोटाळा फार मोठ्या प्रमाणे या शहरामध्ये झालेला आहे. एस आर एचा पण घोटाळा, अनेक घोटाळे. दापोडी ते निगडी हा जो फुटपाथचा विषय आहे, फुटपाथ मोठे झाले, रोड छोटा झाला आहे, तर त्याच्यामुळं आता लोकांना जाण्या येण्यासाठी देखील त्या ठिकाणी वास्तविक पाहता काही गरज नव्हती.
रोड छोटा झालाय,
हायवे एकसष्ट मीटरचा रुंदीचा आपण जनरल बॉडीमध्ये तो प्रस्ताव पास केला होता आणि एकसष्ट मीटर पाहिजे होता ना, एकसष्ट मीटर नसल्यामुळं आता त्या एकसष्ट मीटरमध्येच तुम्ही फुटपाथ केलेले, त्याच्यामुळं लोकांना ट्रॅफिकसाठी अडथळा निर्माण झालेला आहे.
ग्रीन पॉ ग्रीन बॉन्ड इथे आले, त्याचबरोबर घरकुल सारख्या योजना राबवल्या, पण सगळ्यांच्या प ही योजना होती ना की प्रत्येकाला घर मिळेल, ही केंद्राची योजना होती, या सगळ्याचं नेमकं काय झालेलं आहे?
नाही, काय आहे माहिती आहे का, आता त्यांचे कडक नियम जे आहेत आणि घरकुलमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. घरकुल योजना पाहणारे जे आपल्या झोपडपट्टी पुनर्वसन जो विभाग आहे त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. अधिकारी अपात्राचं पात्र करून टाकतात, पैसे घेतात, आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर वचक ठेवणारं कुणीच नाही आहे आणि त्याच्यामुळं अधिकारी त्या ठिकाणचे भरपूर भ्रष्टाचार करून अनेक आमच्याकडं सगळे गोरगरीब येतात, साहेब आम्हाला घर मिळालं नाही, हे आमचं पात्रता आहे, हे आमचा फोटो पास आहे, आम्हाला घर मिळत नाही. तर अशा पद्धतीचे अनेक शेकडो प्रकरणं आमच्याकडे येतात आणि त्या पद्धतीने लोकांवर बाहेरून पैसे घेऊन त्याला पात्र केलं जातं. जो त्या झोपडपट्टीत नाही किंवा ज्यांनी अर्ज भरलेला नाही असे लोक देखील त्या ठिकाणी पात्र होतात.
तुम्ही आणि इतर विरोधक जे आहेत की जे सत्तेत नाही आहेत इथं महापालिकेमध्ये, ते सातत्यानं आणखीन एक आरोप करतात की दडपशाही होते. कसली दडपशाही होतीये तुमच्यावरती, काय केलं जातं?
नाही नाही, काय माहिती आहे का, एखाद्याने समजा आता एखादं प्रकरण बाहेर काढलं किंवा आंदोलन केलं, त्या ठिकाणी ते प्रकरण दडपलं जातं, एक दिवसाची बातमी होते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रेस पण त्यांच्या त्यांचीच मदत करतं, दुसऱ्या दिवशी ते प्रकरण शांत होतं आणि त्यांचा भ्रष्टाचार पुढं कायम चालू असतो.
हे शहर सुरक्षित आहे का?
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गुन्हेगारी फार वाढलेली आहे शहरामध्ये. तुम्हाला माहीत असेल की नसेल मला माहीत नाही, पण पिंपरी चिंचवड आयुक्तालय जे कार्यालय आहे ते मी भांडून सरकारकडून मी ते कार्यालय मंजूर करून आणलं होतं आणि माझी अपेक्षा होती की आम्हाला ह्या पिंपरी चिंचवडकरांना पुण्याला जाय जावं लागत होतं आणि त्यावेळेस आम्ही हे जे विधानसभेत हा प्रश्न मांडून हा प्रश्न सोडवला आणि सोडवल्यानंतर पिंपरी चिंचवड आयुक्तालय पोलीस आयुक्तालय स्वतंत्र झालं आणि या ठिकाणी सुविधा मिळतील असा माझा भास होता. परंतु पुणे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त आयुक्तालय आल्यानंतर जास्तच गुन्हेगारी वाढली असा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळं गुन्हेगारी खूप वाढलेली पिंपरी चिंचवड आणि हा पोलीस आयुक्तालयाची जी हद्द आहे त्या हद्दीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे.
निवडणुका म्हटलं की आरोप प्रत्यारोप होत असतात, हे राजकीय असतात, बऱ्याचदा घोटाळ्यांचे आरोप असतात, तुम्ही जसं म्हणाला तसे भ्रष्टाचाराचे असतात. पण तुमच्याच एका महिला पदाधिकाऱ्याने तिकीट तिकिटासाठी शरीर सुखाची मागणी केली असा गंभीर आरोप तुमच्यावर केलाय. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये शिवसेनेची शहरातली अवस्था बघितली तर नेते सगळे सोडून गेलेत, पण Gautam Chabhukswar म्हणतायत नेते सोडून गेले असले तरीसुद्धा आमचा शिवसैनिक जो आहे तो अजूनही आमच्यासोबत आहे आणि त्या बळावरती आमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील. काय होईल हे आपल्याला सोळा तारखेलाच कळेल. तोपर्यंत शिवसेनेमध्ये नेमकं काय चाललेलं आहे हे आपले जाण आपण जाणून घेतलं. याही पुढे शहरातल्या राजकारणाबद्दल आपण अशाच वेगवेगळ्या गप्पांमधनं वेगवेगळ्या व्यक्तींच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पाहत रहा Aas-Pass.